नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना काल बच्चू कडू यांचे उपोषण सोडून एक आश्वासन दिलेलं आहे कर्जमाफीचं. आणि असंच आश्वासन याही अगोदर निवडणुकीच्या होण्याच्या अगोदर या सरकारनं दिलं होतं. मग या सरकारनं त्यानंतर अजितदादा पवार हे त्या सरकारचे अर्थमंत्री आहेत, हे तर म्हणाले होते की मी कुठं कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, मी कुठं असं बोललो होतो का, असं त्यांनी भाषणामध्ये सांगितलं होतं. त्यानंतर आता दुसरे एक मंत्री तसंच बोललेले आहेत की आमच्या जाहीरनाम्यामध्ये कुठं कर्जमाफीचं आश्वासन होतं का, त्याहीपेक्षा आम्ही दुसरी काय कामं केलीत हे सुद्धा बघा. आता ते कोण मंत्री आहेत काय, मी तुम्हाला त्यांचा व्हिडिओच दाखवणार आहे. व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल की काल जरी बच्चू कडू यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं असलं, उपोषण सोडवलं असलं, जसं या अगोदर निवडणुकीच्या काळात जसं आश्वासन दिलं होतं ते आतापर्यंत या सरकारनं पाळलं नाही. मग आता जे उच्चस्तरीय समिती स्थापन करण्याचं, ती समिती चौकशी करणार, चौकशी झाल्याच्या नंतर तो अहवाल येणार, तो अहवाल झाल्याच्या नंतर सरकार विचार करणार आणि त्यानंतर कर्जमाफी देण्याचा विचार करू, असं जे सरकारनं सांगितलेलं आहे, तर यावर कितपत विश्वास ठेवायचा हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. कारण याही अगोदर जाहीरनाम्यामध्ये या सरकारनं शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असं भलं मोठं आश्वासन दिलं होतं, गळा ताणू ताणू दिलं होतं आणि शेतकऱ्यांनाही वाटलं की कर्जमाफी मिळेल आणि शेतकऱ्यांनी भरमसाठ असं मतदान करून या सरकारला पुन्हा सत्तेवर आणलं. मात्र सत्तेवर आल्याच्या नंतर हेच सरकार विसरून गेलं की शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची. काही मंत्री म्हणतात कुठं आश्वासन दिलं होतं का, कोणी म्हणतात मी दिलं होतं का, आणि अशीच टाळाटाळ करीत इथपर्यंत आणलं. मात्र बच्चू कडू यांनी ज्यावेळेस उपोषणाचं हत्यार उपसलं त्यामध्ये त्यांनी काही अपंगाच्या मागण्या मागितल्या, त्यानंतर काही इतरही मजुरांच्या समस्या होत्या. या सर्वावर बच्चू कडू यांनी अमरावतीतील मोझरी इथं उपोषण चालू केलं आणि उपोषण चालू केल्याच्या नंतर 5 दिवस तर सरकारनं इकडं ढुंकून सुद्धा पाहिलं नाही. 6व्या दिवशी महसूल मंत्री बावनकुळे साहेब आले, त्यांनी तोंडी आश्वासनं दिली, मात्र ही बच्चू कडूंना मान्य नव्हती. आम्हाला लेखी पाहिजे म्हणून आग्रह धरला. त्यानंतर काल उदय सामंतजी तिथं आले, मंत्री उदय सामंत यांनी लेखी आश्वासन दिलं आणि त्यानंतर बच्चू कडूंनी उपोषण सोडवलं. मात्र कालच एक पत्रकार परिषद हिंगोलीला झाली आणि याच पत्रकार परिषदेमध्ये हे महाशय काय म्हणतात बघा.
साहेब, कर्जमाफी असं जाहीरनाम्यात नव्हतं साहेब, कर्जमाफी असं जाहीरनाम्यात.
आहे जी घोषणा दिली
नाही, वचन असं दिलं तुम्ही, म्हणजे माझं म्हणणं तुम्ही कुठल्याही मॅनिफेस्टो जाहीरनाम्यात नव्हतं साहेब, कर्जमाफी असं जाहीरनाम्यात नव्हतं. जे दिलं ते सगळं पूर्ण करतोय. जे मॅनिफेस्टो मध्ये आम्ही सांगितलं होतं ते तुम्ही चेक करून घ्या. आता काही गोष्टी जसे नदी जोडवे साहेब, कर्जमाफी असं जाहीरनाम्यात नव्हतं साहेब, कर्जमाफी असं जाहीरनाम्यात
घोषणा दिली होती
नाही, वचन असं दिलं तुम्ही, म्हणजे माझं म्हणणं तुम्ही कुठल्याही मॅनिफेस्टो जाहीरनाम्यात नव्हतं साहेब, कर्जमाफी असं जाहीरनाम्यात नव्हतं. जे दिलं ते सगळं पूर्ण करतोय. जे मॅनिफेस्टो मध्ये आम्ही सांगितलं होतं ते तुम्ही चेक करून घ्या. आता काही गोष्टी जसे नदी जोडवे.
आता हे तर म्हणतात की आमच्या जाहीरनाम्यामध्येच कर्जमाफीचं आश्वासन नव्हतं, तुम्ही इतर बघा ना कसे कामं झालेत, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 11 वर्षात काय कामं केली, मात्र तुम्ही राज्य सरकार म्हणून हे जाहीरनाम्यामध्ये आश्वासन दिलं होतं कर्जमाफीचं, त्यावर तुम्ही बोलायचं सोडून तुम्ही माननीय नरेंद्रजी मोदी यांची जे काही काम आहेत ते सांगायला लागला आणि तुम्ही आश्वासन दिलेलं असून गळा तानू तानू सातबारा कोरा करू म्हणून सांगितलेला असून त्याचा तुम्हाला विसर पडलेला आहे. आणि त्यानंतर दुसरे एक मंत्री आहेत, त्यांनी सुद्धा पत्रकार परिषदेमध्ये याच गोष्टी केल्या की ते तर म्हणतात की सारखं काय ते कर्जमाफी कर्जमाफीचा आग्रह धरून बसलात, दुसरे किती कामं केलेत बघा, रस्ते किती केलेत, पाझर तलाव किती केलेत, कायनू केलं बायनू केलं. बरं, मला एक प्रश्न पडतो की या सरकारचा रस्त्यावरच एवढा भर का आहे? त्या शक्तीपीठ मार्गाला एवढा शेतकऱ्यांचा विरोध असून सरकार ते शक्तीपीठ महामार्ग करण्यावरच का आहे? म्हणजे नेमका प्रश्न असा पडतो की हे रस्तेच करण्यावर का भर आहे? बरं, ज्यांना रस्ते लागणार आहेत, ज्यांच्यासाठी रस्ते करायचे आहेत, म्हणजे जे शक्तीपीठ सारखे म्हणतो आम्ही की तुम्ही म्हणता पुन्हा शेतरस्ते, शेतरस्ते तर व्हायलाच पाहिजे, मात्र शक्तीपीठ सारखे महामार्गासाठी जर विरोध होत असेल, मग हे ज्यांच्यासाठी रस्ते करायचे म्हणतात की भाविक भक्त देवा धर्माला जातेन, इकडं माहूरला जातेन, मग तुळजापूरला जातेन, तिथून पंढरपूरला जातेन, तर त्यांना जाण्यासाठी आजही मार्ग आहेत, मग यांचा या रस्त्यावरच का भर आहे? मग एक कर्जमाफीला का बगल देत आहेत? म्हणून या मंत्र्यांनी वैतागून सांगितलं की बघा, आम्ही एवढे रस्ते केले, हे केले, ते सोडून तुम्ही कर्जमाफीचाच का आग्रह धरतात? तर हे मंत्री आहेत गिरीशजी महाजन, हे म्हणतात तुम्ही कर्जमाफीचाच का आग्रह धरतात? कारण सध्या बच्चूभाऊ कडूंनी कर्जमाफीसाठी आंदोलन सुरू केले, म्हणून साहजिक आहे पत्रकार त्या मंत्री महोदयांना असाच प्रश्न विचारणार, कारण सध्या महाराष्ट्रात हा कर्जमाफीचा प्रश्न गाजत आहे.
आता हे आश्वासन दिलेलं आहे, यावर उच्चस्तरीय समिती नेमल्या जाईल. आता तर सांगितलंय की त्या समितीमध्ये बच्चू भाऊ कडूंना सुद्धा घेण्यात येईल. आता ही समिती काय चौकशी करणार, काय पाहणी करणार, त्याचा अहवाल सरकारकडे जाणार. मात्र गरजवंत शेतकऱ्यांना कर्जमाफी सरसकट मिळणार का नाही हाच आता मोठा प्रश्न आहे. कारण यांनी आश्वासन दिलं होतं सरसकट कर्जमाफीचं, मात्र आता यामध्ये मोठे निकष लादल्या जातील, त्यामधून किती शेतकरी वगळल्या जातील, कधी कर्ज घेतलं होतं, किती भरलं होतं, कसं घेतलं होतं, असे बरेचसे निकष लावले जातील आणि शेतकरी वगळल्या जातील. मात्र गरजवंत शेतकऱ्याला, ज्याला खरी गरज आहे, ज्यांच्या आज आत्महत्या या कर्जबाजारीपणामुळे होत आहेत. आता कालची एक घटना आहे नांदेडमधील की एका शेतकऱ्यानं, 27 वर्षाचा शेतकरी आहे, कर्जमाफीमुळे आत्महत्या केली. या आत्महत्येची ऐकून वडील सुद्धा वारले. वडील वारले, त्यानंतर तो मुलगा वारला. हे ऐकून त्या मुलाच्या आईला हृदयविकाराचा झटका येऊन त्याची आई सुद्धा गेली. म्हणजे कर्जमाफी हे नापिकी शेतकऱ्यांची, पुन्हा नैसर्गिक आपत्ती, या सर्व गोष्टीमुळे शेतकरी असा आत्महत्या करत आहे. आणि हे सरकार अशा उच्चस्तरीय समित्या नेमून त्यांची चौकशी येईल आणि अहवाल करीन, नंतर कर्जमाफीचा विचार करू, अशा नुसत्या घोषणा करत आहे. मग शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळेल का, हाच मला पडलेला सर्वात मोठा प्रश्न आहे. आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला यावर काय वाटतंय? खरंच हे सरकार शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देईल का? तुमचं मत काय? नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.